मुखेड येथे सहा वर्षीय अल्पवयीन बालिकेवर अत्याचार आरोपी गजाआड. आरोपीला अटक करून कोणाचीही गय करणार नसल्याचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी सांगितले. नांदेड जिल्ह्यातील मुखेड शहरातील नारलावार गल्ली येथे एका अल्पवयीन बालिकेवर जबरदस्तीने शारीरिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. हा प्रकार शुक्रवारी घडला असून या प्रकरणी पोलिसांनी आरोपी ओमकार सतीश डाकूरवार, राहणार नारलावार गल्ली, मुखेड याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून मुखेड पोलीस ठाण्यात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेची माहिती मिळताच मुखेड परिसरात संतापाची लाट पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुखेड येथील एका खाजगी शिकवणीनंतर सहा वर्षीय बालिका घरी परतत असताना सात नोव्हेंबर रोजी सायंकाळी सात वाजताच्या सुमारास आरोपीच्या घराजवळ हा अमानुष प्रकार घडला. खाजगी शिकवणी झाल्यानंतर बालिका घरी परतत असताना आरोपीने तिला बांधकाम सुरू असलेल्या घरात नेऊन तिच्यावर अत्याचार केला. या प्रकरणी मुखेड ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास महिला पोलीस उप निरीक्षक किरण बेंबडे, पोलीस ठाणे देगलूर यांच्या स्वाधीन करण्यात आला आहे. प्रकरणाची मुखेड पोलीस उपनिरीक्षक माने यांनी मुखेड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करून पुढील तपास सुरू केला आहे. या घटनेचे वृत्त कळताच पोलीस उपविभागीय अधिकारी संकेत गोसावी यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली व पीडित मुलीस पुढील उपचारासाठी नांदेड जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.